बोला आता काय म्हणत होते?
प्रश्न आहे तर ते कुठलं कशातला विचार, विज्ञाना विचार कशाचा मला माहिती all नाही विचार.
गळ्याला हात लावून.
बोल बोल, काय नाही अडचण. कशाचा विचार ना तू नाही सांगितलं तर बोल बोल. आणि तू असं वाटलं का तू माझ्या ह्याच्यावर जाऊ नको, तू आता दाखवतो फोटो माझे ते, हा त्याच्या ह्याच्यात कॉलेजचं, मग तुला कळेल कसला हिरो होतो हिरो. माहीत नसलं तर सांगायला होतो, कुणी बघितलं असलं तर विचारा कोणाला.
लहानपणी कसं
हा ते सगळं शिकलेलं होती, तसं काहीच नव्हतं समजा.
हा आमचं ते बेलवाती ना साध्या वाती करावं लागत होत्या आधी.
हम्म. हम्म. नाही जमाय,
बेलवाती पुन्हा लावून पुन्हा करायला लावायचं त्याच्या का नाही.
नाही जमायला.
लय लहान झाला ना.
मग ह्यो काही लावायला आता.
लावा. लय लहान झाला.
बाबू ह्याच्यात हाय का बारीक लय छान आहे.
जरा मोठ्याच लागतात ग वाती ही.
हा, मोठ्याच लागतात म्हणूनच तिला म्हणलं होतं माझ्याकडे होत्या, लय मोठ्या वाटी
आमच्या सोनाने केल्या घरी त्या दिवशी तर. हा.
लय मोठ्या होत्या इथं मग.
होत्या. लय मोठ्या वाटी होत्या
जरा मोठ्या
एवढ्याच आहे हो का ह्याच्यात हाय तर चांगल्या.
उग आणि त्या ह्याच्यातल्या लावताच येत नाही काय तर.
सध्या ह्याला तर लावताच येत नाही बारकी, लई बारकी असतात.
माय वाटी करावं लागतात मग पुरत नाहीत म्हणले सोना हिला.
नाही.
तुम्ही तुमच्या हळूहळू बोला, आता आम्ही चालू करायला होतो का.
हो. आता कालवा बंद.
एका दिवशी ये माझ्या डिग्र्या बघ तू बरं का, म्हणजे लक्षात येईल.
रविवारी.
नाही रे मला हुडकून काढू द्या अगोदर मला जुन्या येता, आणि मग मला ये, मग सांगतो या दिवशी.
मला रविवारीच असते, रविवारी.
हां रविवारी तुला सांग, म्हणजे लक्षात येईल की त्यांना काय काय मिळवलेलं डिग्र्या. ती कॅम्प्युटरमधलं सगळं ही घेतलेलं मी, त्या काळात नव्हतं आमच्या वेळेस इतकं.
नव्हतं बघायला नव्हतं तसलं माय.
हां त्यावेळेस मी घेतलेलं आहे. केंद्र शासनाचा नोकर केलेला माणूस आहे मला. हां केंद्र शासनाचा कळते का, जे का वर आता ही नाही महाराष्ट्र शासन नाही, केंद्र शासनाचा आकाशवाणी उद्घोषक म्हणून होतो मी. नाट्यशास्त्र लेखन 22 भाषामध्ये माझं लिहिलेलं भाषांतर झालंय.
हे ते आदू.
तुम्ही पलीकडे बसलो होतोय, झटू झटू बेजार न म्हणलं कसं काय ही असं दिसायला की अलीकडे या, तुम्हाला कॅप्चर केल्याशिवाय पलीकडे दिसत नाही मला.
नाही.
म्हणजे अलीकडे या, अलीकडे माईक, तुमचा माईक दिसला म्हणजे मला तिकडलं किती अंतर आहे ते कळतं इथून.
हम्म.
तुमच्या पुढे घ्या जरा माईक.
मग काय उपयोग दिवे दिवे करायचे.
हां हां ठीक आहे ठीक आहे.
दिसलं का?
हां आता जमतं. मग तुम्ही दिसलात तर तिकडे दिसल्याला उपयोग नाही, तिकडं ऑटोमॅटिक दिसतं. हे तुम्ही दिसलात की ते दिसतंय.
किती किती वाजायला इथं. तिथून पडायला इथं तिथं.
कोण आहे मी करायला
तिथं पडत आहे का पाणी?
आता तुम्हाला हे करता येईल का ती आम्हाला लाईट लावा, तुम्हाला मध्ये जावं लागतं आम्हाला.
थांबा थांबा, येऊ का मी बाहेर? कोणतं दाबायचंय?
हा, म्हणजे नाही दाबायचं नाही, ते वायर चिटकावं लागते.
काय तेलाचा डबा आणला नाही.
अहो आम्हाला दिसेना झालं, डोळं डोळं चालायला.
ए जागृत
बाई भागवते सकाळी आणायचा.
तुपाचा लावायचा म्हणतात ना. थांबा, येऊ का बाहेर मी?
नाही, नुसतं थोडंसं उभा राहा, मी एक नुसतं वायर लावलं की थोडंसं येतं बाहेर.
उद्याच्याला आणतो.
एक पुडा आणून ठेवावं लागतं इथं. एक पुडाच लागते म्हणा तसं. है ना?
हा होतंय.
एक पुडा एक किलोचा.
लागाय किती लाव लागा नाही.
रोजचाच टाइम झाला की लय लवकर सुरू करायचं.
बघा की.
जाते दोन आणले असते ना मी परत
लय लवकर रोजचाच टाइम व्हायला.
बाहेर लय गोळ झाला.
आम्ही आधी
इथं वायर
आपा दोस्त आज कुठं काय मला मिळत लागा ना दोस्ताची.
दोस्त लातूरला घेऊन
आणि दुसरा
दुसरी येतील की आता.
का लय डोकं दुखायला का?
लय
डोकंच नाही. हा, काय बी दुखायला?
या कुमार.
हा.
तिथं राहिले आणि ते.
बसलं की मी इथून उठा येत नाही.
आपण मी किती छान पावलं खेळले बरं का.
जय देव जय देव.
हो हो, लय छान पावलं खेळली.
आप्पाची लय अवघड.
मयो. उजाडात नाही. हा. अंधारात चालली.
अंधारात फिरून
करून दाखवले ते म्हणजे अंधारात निघाला झाली.
अंधारात जाऊन
आपा बी त्यासारखीच करेल.
आप्पा कसे होते पावलं माझ्या नंबर एक तुला येतात का?
आप्पा बी, आप्पायला बी येते तुमचं बघितल्यावर. नाही येऊ द्या, नाही करून दाखवू द्या आप्पा.
हा, तू बी खेळले हो.
दाखवा आप्पायला, दाखवा बरं.
त्या कांडीला धरून.
मला वाटतं आप्पा कमी तर आप्पायला बी येते.
अरे जा
आमच्या आप्पाची शेजारी पहिले है ना
आता
नाही लागत.
हो.
आता राहिल्या वाती काय करायच्या? लय कोणती वात लय कातोळ आहे का त्याच्यात डबल टाकायची.
हो, हो, तसं
ते
आमच्या सोना
करायचं.
ठेवले
म्हणली ना सकाळ म्हणलं पोरग म्हणतंय माझ्या दोस्ताचे
हा.
स्पीकर नाही चालत
पप्पा आले ग आजे.
बर.
आज, सगळं घोटाळा आहे.
तर ते लवांना म्हणते अरे माझी त्या पप्पाची ओळख बी नाही की कोणचे पप्पा तुझे मला माहित बी नाही की.
बॅटरी पण नाही मला.
हा.
टाळ घ्या आता, टाळ घ्या. असं तुमचं नाव
तर सोना म्हणते नाही पहिले रानाने एक होता गाव
बाटली वर केलं आता तेल.
हे चटई जरा महाग सारा थोडी.
कोणती इथं दुसरा हातरा इकडे बोल
मग ओलं गच झालंय तिकडे, ओलं लय झालंय.
थोडी त्याच्या वाल्याच्या अलीकडे.
बरं.
झाले वर थोडं पुन्हा हातरा
आता येईल सकाळी
सेटिंग सगळं
हातरून.
यावं लागून कशी राडा पण काढेल.
जाऊ द्या, लाईट नाही काही करा, कारण ही फोकस तुमच्यावर पडण्याचं ही लावलं होतं सगळं इथलं वाचायला येण्याचं.
दीदी ह्या साईडला तिकडे तुमच्या
आज ही काय ही जी भाग आहे ना, ते बरोबर मी इथं
मला लावायचं
उडू
ठेवला, ह्याच्यावर दिसत होता.
काय करायचं.
आता काय उपयोग नाही, आता करता येत.
आणि
आता ही आजचा कार्यक्रम मग ती बसल्यावर सारा सारी माणसं
ठीक आहे, तुम्ही ठीक आहे, तिथं लावलं
नाही, ही आताच पलीकडे सारा ते थोडं अडचणच होती.
तुम्हाला बसायला तिथं मग तिथं तरी म्हणलं काहीतरी विशेष दिसायले, मध्ये काहीतरी सेटिंग चुकली आहे म्हणलं.
हा.
हा, हा, उजव्या हाताने हा.
डबल टाकायचं माझ्या हातात मटेरियल टाकायला ते.
कारण कुणी केलं होतं सारलं आज?
त्यात डबल
नाही
तेवढं उडावतं का फोन?
सरला असं.
मला तर अवघडच. मोबाईल कुठे
आता ट्यूबलाईट होईल.
हा, नेमकी बॅटरी थोडंसं.
बघा बाई, इतका टाकायला होता काका उचलून वाटी
ओम गं गणपते मोरेश्वरं मोरगावं चिंतामणी तेवरं
काल रामाने घरी आलते.
गेले होतं.
सिद्धिविनायकं सिद्धकेकं महागणपतिरांगणं गिरिजात्मकं लेण्याद्रियं विघ्नेहरं
राहते का? कशात तरी काढून घेऊ वाटीत कशात.
येते वाटलं वाटतं.
धरं वरदविनायकं महा बल्लाळेश्वरं पाणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवा.
कशात
शुभ कार्य सो सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम नमो omkareshwar देवताय नमः. ओम नमो omkareshwar देवताय नमः.
लगेच यायचं तुम्हाला तेल. तेच का भरून उपयोग नाही, वाटी लहान आहे का तेल तसं राहील पुन्हा.
ओम नमो omkareshwar देवताय नमः.
वाटी लहान आहे काय तेल
पुंडलिका वरद्यार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभो रामचंद्र भगवान की जय. राम भक्त हनुमान महाराज की जय. ओंकारेश्वर भगवान की जय. पार्वती पते शिव हर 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 महादेव.
राजा राम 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 सीता राम राम राम.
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 सीता राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम.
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 सीता राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा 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 राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा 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 राम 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 सीता राम राम राम.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नम पार्वती पते हर महादेव.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. राम भक्त हनुमान महाराज जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. ओंकारेश्वर भगवान की जय.
ओम श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. भरत्या गंगा उतरून या केले स्नान संध्या तर्पण आधीची या वस्ती प्रयाग स्थान म्हणून या निशाणे त्राटिली.
ज्ञानवंत, गुणवंत, तपवंत, धैर्यवंत, जपीवंत, शौर्यवंत, बाळ गोपाळ, तरुण वर्ग, वयोवृद्ध, माता भगिनी आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व पंचक्रोशीतील रामभक्तांच्या चरणावर नतमस्तक होतो.
त्या तिथं नंदी ठेवले दोन उचलून.
प्रभू रामचंद्र यांच्या चरणावर नतमस्तक होतो. राम भक्त असे असलेले हनुमानजी महाराज यांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. ओंकारेश्वर भगवान यांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि या ठिकाणी या कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न आणि जमल त्या पद्धतीत करतो. तर या ठिकाणी भरत आपलं सैन्य घेऊन आणि त्या ठिकाणी या गंगा तीरावर आलेला आहे. आणि गंगा तीरावर आल्यानंतर त्याने गर्जना केली. सर्व सैन्यांना, प्रधानांना, सर्वांना गरजून सांगितलं की आज या ठिकाणी या गंगा तीरावर आणि आपला मुक्काम आज येथेच होणार आहे, अशी गर्जना आणि त्या ठिकाणी केली. गर्जना केल्याबरोबर आणि सोवे असलेल्या प्रधानांनी, सेनानी आणि त्या ठिकाणी त्राईटीला वाजविला, दुदुंबी वाजविला, त्या ठिकाणी रामनामाचा गजर केला.
रथिया गजिया बाजी वीरश्रेणी चालता मार्ग न पुरिया धरणी पुढे देखिल्या त्रिवेणिया दूत गर्जुनिया सांगती.
आणि मग त्या ठिकाणी त्या गंगा तीरावर पोहोचल्यानंतर जो का हा वाजत गाजत चाललेला जो सर्व सेना संभार होता आणि तो ठिकाणी थांबला. थांबल्यानंतर मग त्या ठिकाणी स्नान, संध्या, तर्पण, जप, ध्यान सर्व विधी झाल्यानंतर आणि त्या ठिकाणी दूत आणि भरत महाराजाला काय सांगू लागले?
देखुनिया देखुनिया त्रिवेणिया भरत शत्रुघ्न दोघी घातले लोटांगण त्या जुनिया पादस्त्राण चरण चालिया निघाले.
डाळ टाक ना त्याच्यात. डाळ टाक पातळ.
आणि मग त्या ठिकाणी गंगा तीरीच्या अलीकडल्या तीरावरून पलीकडल्या तीरावर पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम करायचं ठरलं. सर्व सेना संपत्ती त्या ठिकाणी थांबली. आणि मग जी का गुहकांनी त्याला भरताला बातमी सांगितली होती, इथं या ठिकाणी आल्यानंतर प्रभू रामचंद्राने काय केलं, तर त्या ठिकाणी सांगितलं होतं गुहकांनी की या ठिकाणी, आणि प्रभू रामचंद्राने या ठिकाणापासून पादत्राणे आणि काढून टाकले. मग त्या जागेला या भरताने आणि शत्रुघ्नाने साष्टांग लोटांगण घातलं आणि त्या ठिकाणी पादत्राणे आपले स्वतःचे काढून घेतले.
वशिष्ठादि ऋषीश्वर चरणी चालत्या तत्वर देखुनी त्रिवेणिया तिर जय जयकार तिनिया केला.
आणि मग त्या ठिकाणाहून आता एक मुक्काम त्या गंगा तीरावर झाल्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी उजळल्यावर जाते वेळेस भरत शत्रुघ्न एवढंच नाही तर वशिष्ठ महाराज, विश्वामित्र ऋषी असे जी का नामांकित त्यांचे घराण्यामध्ये सांभाळलेले जे ऋषी होते यांनी सर्वांनी या ठिकाणी आपले पादत्राणे.
केलिया स्नाने स्नाने तीर्थ श्राद्ध पिंड दाने पितृ तर्पणिया.